विद्यार्थिनी तुमच्यासमोर विज्ञान दिवसाच्या निमित्त घेऊन आलेला आहोत आजच्या दिवसाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर सुरुवात करूया. माणूस विविध प्रकारच्या आजारांनी ग्रासलेला असतो. ते या आजारामुळे मृत्युमुखी पडतात. काय आहे या आजाराचे कारण? याचे कारण आहे सूक्ष्मजीव म्हणजेच मायक्रो ऑर्गॅनिझम्स. आज त्याचाच कोर्टामध्ये खटला सुरू आहे. चला तर मग पाहूया सूक्ष्मजीवांचा खटला मनाला पटला.
ऑर्डर, ऑर्डर, कोर्टाची कारवाई सुरू करण्यात यावी.
न्यायाधीश महाराज, आज कोर्टानं ज्यांच्या विरुद्ध खटला सुरू आहे ते सूक्ष्मजीव नावाने आणि आकाराने जरी लहान असले तरी त्यांचे उपद्रव खूप मोठे आहे. त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हायला हवी.
न्यायाधीश महाराज, सरकारी वकिलांच्या मताच्या विरुद्ध माझे मत आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. त्याचप्रमाणे सूक्ष्मजीवांचे फायदेही असतात, त्याचाही आपण विचार करावा.
हे आरोप सिद्ध करण्यासाठी मी सूक्ष्मजीवाच्या कुटुंबातील आरोपी जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया यांना बोलवण्याची विनंती करते.
जीवाणू हाजीर हो, जीवाणू हाजीर हो.
शपथ घ्या. खरं बोलेन, खोटं
पडतात, मृत्युमुखी पडतात. हे आरोप तुम्हाला मान्य आहेत का?
न्यायाधीश महाराज, हे आरोप मला मान्य नाही. विनाकारण मला यात अडकवले आहे.
शांत व्हा, शांत व्हा, रडता कशाला? बघते ना मी.
यांच्यावरील आरोप सिद्ध करण्यासाठी मी माझी साक्षीदार क्रमांक 1 गंगूबाई केळेवाली यांना बोलवण्याची विनंती करते.
गंगूबाई केळेवाली हाजीर हो, गंगूबाई केळेवाली हाजीर हो.
ओ बाई, तुम्ही इकडे नाचायला आलात की साक्ष द्यायला? आणि तुम्ही दोघी काय खुशाल नाचताय? ती गोष्ट वेगळी आहे, मला पण नाचू वाटतंय.
शपथ घ्या.
खरं सांगेल, खोटे बोलणार नाही.
गंगूबाई केवाली, सांगा तर तुम्हाला या कोर्टामुळे कोणत्या जीवाणूचा संसर्ग झाला होता?
बया बया बया, मला कसं तरी झालं होतं. अचानकच पोटात ढवळायला लागलं, जुलाब झाले, उलट्या झाल्या. जवळच्याच एका डॉक्टरकडे गेले. डॉक्टर म्हणाले, काय बाई मला त्याचं नाव बी आहे ना, डॉक्टर का काय म्हणतात.
बॅक्टेरिया म्हणायचं का तुम्हाला?
वय वय तेच.
बरं, तुम्हाला यामुळे काय त्रास झाला?
नाही बाई, मला लाज वाटतीय.
बरं, तुम्हाला यामुळे किती खर्च आला?
20,000 रुपये खर्च आला बघा. माझी या कोर्टाला विनंती, तेवढं पैक माझं मला मिळवून द्यावं.
ऑब्जेक्शन माय लॉर्ड, अजून आरोप सिद्ध झालेला नाही, त्यामुळे यांना पैसे मागण्याचा काही अधिकार नाही.
Any cross question?
Yes my lord. तुम्ही खाल्लेले वेफर्स पॅकिंगवाले होते का?
होय, पॅकिंग आले होते.
त्यावरील मुदत तुम्ही पाहिलीत का?
तेवढं कुठं वाचता येतं मॅडम.
नोट माय लॉर्ड, यांनी खाल्लेले वेफर्स एक्सपायर झालेले होते, त्यामुळे यांना हा संसर्ग झाला होता. त्यामुळे चूक यांची नसून यांची आहे.
मी पहिल्यांदा बोलले होते ना, यांची माझी चूक नसून यांची आहे.
न्यायाधीश महाराज, हे आमचे medical report bill.
Any cross question?
No my lord. पण आता मी माझी साक्षीदार क्रमांक 1 शेतीतज्ञ ईश्वरी घेमोड यांना बोलवण्याची विनंती करते.
शेतीतज्ञ ईश्वरी घेमूड हाजीर हो. शेतीतज्ञ ईश्वरी घेमूड हाजीर हो.
तर शेतीतज्ञ
शपथ घ्या.
देवा शपथ, खरे सांगेन, खोटे सांगणार नाही.
तर शेतीतज्ञ ईश्वरी घेमूड, सरकारी वकिलांच्या मताप्रमाणे मायक्रो ऑर्गॅनिझमचे फक्त तोटेच आहे, तुमच्या मते काही फायदे आहेत का?
हो, सूक्ष्मजीवांचे अनेक फायदे आहेत. जे सूक्ष्मजीव झाडांच्या मुळाशी आढळतात त्यामुळे जमीन सुपीक होते व काही सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे विघटन सुद्धा होते.
झाडांच्या मुळावर कोणता सूक्ष्मजीव असतो?
झाडांच्या मुळावर रायझोबियम हा सूक्ष्मजीव असतो.
त्यांचे उपयोग काय?
रायझोबियममुळे जमीन सुपीक होते.
जमिनीवर कोणते सूक्ष्मजीव असतात?
जमिनीवर अझायटोबॅक्टर हा सूक्ष्मजीव असतो.
त्यांचे उपयोग काय?
त्यामुळे सुद्धा जमीन सुपीक होते.
Any cross question?
No my lord. पण मी माझी साक्षीदार क्रमांक 2 सिने अभिनेत्री श्रावणी वाळुंज यांना बोलवण्याची विनंती करते.
सिने अभिनेत्री श्रावणी वाळुंज हाजीर हो. सिनेमा अभिनेत्री श्रावणी वाळुंज हाजीर हो.
ओ फेटेवाले, तुम्ही इकडे फोटो काढायला आलात की शपथ घ्यायला? शपथ घ्या.
शपथ घ्या. देवा शपथ, खरे सांगेन, खोटे बोलणार नाही.
सिने अभिनेत्री श्रावणी वाळुंज, तुम्हाला यामुळे कोणता संसर्ग केव्हा झाला होता?
मागच्या महिन्यात नाही, त्याच्या मागच्या महिन्यात नाही, नेमकं काही मला आठवतच नाही.
सिने अभिनेत्री श्रावणी वाळुंज, तुम्हाला याचे काय नुकसान झाले?
एकदा माझ्या हातून एक मोठा चित्रपट गेला. एका चित्रपटाचे तर ऑडिशनही देऊ शकले नाही.
तुम्हाला यामुळे काय त्रास झाला?
एकदा माझ्या अचानक लक्षात आले की माझ्या स्किनवरती रॅशेस आलेत, रफनेसही जाणवत होता, चेहऱ्यावरती खूप पिंपल्सही आले होते. मी लगेच माझ्या डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालंय.
तुम्हाला कशाचा आजार झाला होता?
आत्ताच तर सांगितलं ना, फंगल इन्फेक्शन.
तुम्हाला कोणते इन्फेक्शन झाले होते?
एकदा सांगितलं ना, त्वचेचे रोग.
Any cross question?
No my lord. पण आता मी माझी साक्षीदार क्रमांक 2 शास्त्रज्ञ अलेक्झांडर फ्लेमिंग यांना बोलवण्याची विनंती करते.
शास्त्रज्ञ अलेक्झांडर फ्लेमिंग हाजीर हो. शास्त्रज्ञ अलेक्झांडर फ्लेमिंग हाजीर हो. शपथ घ्या.
देवा शपथ, खरे सांगेल, खोटे सांगणार नाही.
तर शास्त्रज्ञ अलेक्झांडर फ्लेमिंग, सरकारी वकिलांच्या म्हणण्याप्रमाणे मायक्रो ऑर्गॅनिझमचे फक्त तोटेच आहे. तुमच्या मते काही फायदे आहेत का?
सूक्ष्मजीवांचे फक्त तोटेच नाही तर काही फायदेही आहे. मी 1929मध्ये पेनिसिलिन या फंगीवर अभ्यास केला. त्यापासून मी पेनिसिलिन हे प्रतिजैविक अँटीबायोटिक्स तयार केले. ते घटसर्प आणि निमोनिया यांसारख्या गंभीर आजारांवर उपयुक्त आहे.
तुम्ही कशाचा शोध लावला?
पेनिसिलिन या फंगीपासून पेनिसिलिन प्रतिजैविक तयार केले.
त्याचे उपयोग काय?
घटसर्प आणि निमोनिया यांसारख्या गंभीर आजारांवर उपयुक्त.
Any cross question?
No my lord.
कोर्टाच्या आदेशानुसार सरकारी पक्ष व बचाव पक्ष यांच्या पुराव्यातून कोर्टाचा आदेश, सूक्ष्मजीवांची निर्दोष सुटका. आम्ही या नाटिकातून एकच संदेश देऊ इच्छितो, विज्ञानाने होत.
विज्ञानाने होते क्रांती, विज्ञानाने होते प्रगती, विज्ञानाने होतो अवघ्या जगाचा विकास.